मित्रांनो, आपण आलो आहे बालाजी ऑटो थर्मल चौकामध्ये. तर हे 1,30,000मध्ये गाडी सोडायची आहे. 2015चं मॉडेल आहे आणि CNG plus petrol आहे आणि बजाज थ्री व्हीलर आहे मित्रांनो. बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. जर कोणाला घ्यायची असेल तर संपर्क साधू शकता बालाजी ऑटो थर्मल चौकामध्ये. तर बघू शकता, अशा प्रकारे रिक्षा आहे आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर हे तुम्हाला 1.5 लाखापर्यंत संपूर्ण तर गाड्या भेटू शकतात. याच्यामध्ये 1.5 लाख, 2 लाख अशा गाड्या आहेत मित्रांनो. बजाज आणि TVSच्या पण आहेत आणि मोठी पण आहे गाडी, बघू शकता. तर गाडीची कंडिशन बघू शकता मित्रांनो. गाडीची कंडिशन एकदम चांगल्या प्रकारे. गाडीला काहीच टाकायचं काम नाही, एकदम टाकाटाक आहे रिक्षा. बघू शकता, मीटर पण आहे आणि 1,30,000मध्ये गाडी सोडायची आहे. रिक्षा बजाज 2015चं मॉडेल आहे, बघू शकता मित्रांनो. जर कोणाला घ्यायची असेल तर बालाजी ऑटो गॅरेजला भेटू शकता. या संपूर्ण गाड्या विक्रीसाठी येतात आणि 1 ते 1.5 लाखामध्ये तुम्हाला हा रिक्षा भेटू शकतो मित्रांनो आणि व्यवसाय चालू करू शकता. बघू शकता, भरपूर गाड्या आहेत आपल्याकडं बालाजी ऑटोमध्ये रिक्षा विक्रीसाठी. तर मित्रांनो, नक्की व्हिजिट द्या. आणि अशा प्रकारे हे आपण आज ऑटो तुम्हाला दाखवायला आणले आहेत संपूर्ण आणि ह्या सेल करायचे आहेत मित्रांनो. जुने आहेत, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत, बघू शकता तुम्ही. जर कोणाला गाडी पाहिजे असेल तर घेऊ शकता तुम्ही. तर CNG आहे, TVS रिक्षा आहे मित्रांनो. तर बघू शकता, MH 14 CC आहे. तर बघू शकता, असं गॅस टाकी आहे TVSचं आणि जुनं मॉडेल आहे मित्रांनो. बघू शकता, एकदम लेटेस्ट गाडी आहे. जर कोणाला गाडी घ्यायची असेल तर घेऊ शकता. आणि बॅक साईडला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे, तर बघू शकता. आणि हा मोठा रिक्षा आहे मित्रांनो, बजाज मॅक्स. बघू शकता, पाठीमागं पण असे तुमचे 4 असे माणसं बसू शकतात आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये रिक्षा आहेत मित्रांनो. येऊ शकता तुम्ही. तुम्हाला संपूर्ण असं रिक्षा दाखवत आहे व्हिडिओमध्ये आपल्या. 1 ते 1.5 लाखामध्ये तुमचा व्यवसाय चालू होते. तर बघू शकता मित्रांनो, हा आहे 1.25 लाखाचा रिक्षा आणि CNG plus petrol आहे. 2014चं मॉडेल आहे. बघू शकता, चांगली कंडिशन आहे रिक्षाची. तर इथं भरपूर रिक्षा आहेत मित्रांनो आणि TVSचा मित्रांनो 1 लाखापर्यंत रिक्षा भेटतोय. तर अशा प्रकारे मित्रांनो रिक्षा आहेत संपूर्ण विक्रीसाठी. येऊ शकता तुम्ही, घेऊ शकता रिक्षा आणि एकदम चांगल्या दरात आहे मित्रांनो रिक्षा. बघू शकता तुम्ही, 1 लाखापासून तर तुम्ही सुरुवात करू शकता तुम्ही धंदा. तर बघू शकता, कोचिंग गिचिंग संपूर्ण रिक्षा ओके टाकाटाक आहे. तर हे रिक्षा मित्रांनो 1 लाखापासून तुम्हाला संपूर्ण रिक्षा भेटतील, TVSचा, बजाजचा. तर असे रिक्षा आहेत मित्रांनो. नक्की तुम्ही व्हिजिट द्या दुकानाला.